नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आजचा तसेच येणाऱ्या 24 तासातील हवामान अंदाज बघताना असं दिसते की सध्याची परिस्थिती म्हणजे उत्तर भागातून, उत्तर भारतातून पावसाचे ढग संपूर्णतः आहेत, म्हणजे मान्सून उत्तर भागात पोहोचलेला दिसून येतोय. महाराष्ट्रात आज सध्याला कोणतीही पावसाची शक्यता नाही व बंगालच्या उपसागरातून पावसाचे ढग दिसायला लागले. सध्या जालना, मुंबई म्हणजे ह्या भागात, महाराष्ट्र भागात कोणतंही पावसाची ठराविक म्हणजे कुठं तर क्वचित पावसाचे ढग आहेत. अमरावती, नागपूर या परिसरात. बाकी उर्वरित भागात पावसाचे ढग आता कुठे नाहीत, पण रात्रीतून पाऊस येण्याची शक्यता वाटते. तो भाग म्हणजे दापोली, रत्नागिरी, सातारा ह्या भागात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. पुणे परिसरात हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. गोवा, पणजीला सुद्धा चांगला मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. घाट परिसरात तर कोकणपट्टीत हलका मध्यम चिटचिट राहणारच आहे. मालेगाव, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, लोणार ह्या परिसरात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता बनते. सोलापूर, बीड, लातूर, नांदेड याला हलक्या पावसाची शक्यता आहे रात्रीतून. आणि नागपूर, गोंदिया याही परिसरात, चंद्रपूर, गडचिरोली परिसरात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असण्याची शक्यता रात्रीतून बनते. गोंदिया, वर्धा ह्या अमरकंटक, नैनपूर ह्या भागात हलकासा पावसाची शक्यता दिसून येत आहे. एकंदरीत तापमानाचा विचार करायला गेला तर पहाटेचं तापमान 26, 27, 25 ते 27 सेल्सिअस उत्तर भागातून आहे आणि दक्षिण भागातून बघायला गेलं तर महाराष्ट्राच्या 24-25 सेल्सिअस तापमान आहे. कर्नाटकच्या उत्तर भागात 22 ते 25 सेल्सिअस तापमान आहे. उद्या सकाळपासूनच ढगाळ हवामान परिस्थिती संपूर्ण संपूर्ण महाराष्ट्र आणि कर्नाटकामध्ये दिसून येते. भरकस कुठेतरी बारीक थेंबा अशा स्वरूपातली ढगाळ परिस्थिती असणार आहे. कोकण परिसरात हलकी रिपरिप चालू असणार, हलका मध्यम पाऊस कायम चालू असणारच आहे. आणि दुपारनंतर पाहायला गेलं तर इकडे सावंतवाडी परिसर, कोल्हापूरचा पश्चिम भाग आणि किनारपट्टी, कोकण परिसर चांगला मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता बनत चाललेली आहे.
दुपारचं तापमान पाहायला गेलं.
तर 29-34 सेल्सिअस उत्तर भागातून जाणवते. पूर्व भागातून 31-32 सेल्सिअस आहे. दक्षिण भागातून 29-30 सेल्सिअस जाणवतं, म्हणजे उद्या असणार आहे. आणि हुबळी म्हणजे कर्नाटकाच्या उत्तर भागात सुद्धा 30-32 सेल्सिअस तापमान दाखवत आहे. ह्या मॉडेलनुसार पाहायला गेलं तर समुद्र किनारपट्टीवर मुसळधार पाऊस दिसतोय. उर्वरित भागात हलकासा पावसाची शक्यता दाखवत आहे. तरी पण हा भाग दाखवत आहे तो भाग म्हणजे नागपूर, गोंदा, वर्धा, रायपूर हलका किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस दाखवत आहे.
आणि तिथून हलका मध्यम स्वरूपाच्या पावसाची नोंद परत जे चंद्रपूर, कापसी, बिजापूर, रामगुंडम, कांकेर ह्या परिसरात हलक्याच्या मध्यमच्या पावसाची शक्यता दाखवत आहे. तिथून पुढे पाहायला गेलं तर जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अकोला, अमरावती, लोणार, पुसाड, जळगाव, अकोला, अमरावतीला हलका मध्यम पाऊस आहे. लोणार, पुसाडला हलक्याचा पावसाची शक्यता आहे. म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात कमी अधिक प्रमाणात पावसाची शक्यता उद्या बनते. अकोला, सोलापूर, कलबुर्गी ह्या परिसरात मध्यम स्वरूपाचा पाऊस, बीड, लातूर, विदर्भला हलकासा पाऊस हे मॉडेल दर्शवते. आणि पुढे जर पाहायला गेलं तर आणि परत इथं सोलापूर, कलबुर्गी, रायचूर ह्या भागात सुद्धा कर्नाटकात बऱ्यापैकी चांगला मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे. विजयपूर, बागलकोट कर्नाटकामध्ये हलक्याशा पावसाची शक्यता आहे. एकंदरीत कर्नाटकातून सुद्धा थोडासा जोर वाढतोय. नवापूर, उत्तर महाराष्ट्रात उत्तर वायू कोपऱ्यात म्हणजे नवापूर, नंदुरबार, शिरपूर, साक्री, धुळे, मालेगाव ह्या परिसरात सुद्धा काहीसा हलक्या मध्यम स्वरूपाच्या सरी येतील असं दिसून येत आहे. नाशिक, इगतपुरी, मनमाड, वैजापूर, श्रीरामपूर हलक्या पावसाची शक्यता दाखवत आहे. इगतपुरीला आणि श्रीरामपूरला बऱ्यापैकी पाऊस चांगला मध्यम स्वरूपाचा पडेल असं वाटतं. तिथून पुढे पाहायला गेलं तर इकडे सिल्वास ह्या परिसरात सुद्धा हलक्याशा पावसाची शक्यता, मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता दाखवत आहे. आणि तिथून आणखीन पुढे जाऊन पाहायला गेलं तर कोकणपट्टीत वाडा, इगतपुरी, कल्याण, डोंबिवली, जुन्नर, खोपोली या भागात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता दाखवत आहे. खेडला, जुन्नर खेडला पूर्व भागात हलक्या स्वरूपाची सरी पडते. तिथूनही खाली असं दक्षिणेकडे येताना गोरेगाव, चिपळूणला मुसळधार पाऊस पडते. साताऱ्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस, जेजुरी, बारामती, वडूजला हलकासा पाऊस पडेल असं वाटतं. तिथूनही दक्षिणेकडे आलं तर रत्नागिरी, राजापूर, कोल्हापूरचा पश्चिम भागात मुसळधार पाऊस पडते असं दर्शवत आहे. आणि इकडे पूर्व भागात कराड, सांगली, विटाला हलक्यासा पावसाची शक्यता आहे असं मॉडेल दाखवत आहे उद्याच्या भागामध्ये किंवा येत्या 24 तासामध्ये. तिथून पुढे बघायला तर सावंतवाडी, पणजी, रेवणा ह्या भागात मुसळधार पाऊस, बेळगावचा पश्चिम भाग मुसळधार पाऊस, पूर्व भागात गोकाक, हुबळी, सौंदत्ती परिसर.